नमस्कार, मी Nita Surve परत एकदा स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत C section नंतर जे पोट सुटतं त्यासाठी करण्याचे व्यायाम. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, दोन्ही पाय जे आहेत ते तुम्हाला कमरेच्या समांतर घ्यायचे आहेत. हे बघा मी कसे घेतलेले आहेत समांतर पाय, असे कमरेच्या समांतर घ्यायचे आहेत. हे असे पाय समांतर घेताना पोटावरती भरपूर स्ट्रेच जाणवेल. ओके, हात एकात एक लॉक कर सुरुवात करूया. आणि बघा मी कशी करते त्याप्रमाणे करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. ओके, बघा ठीक आहे, सुरुवात करायची. पाय आहे हे 90 अंशात घ्यायचे आहेत. ओके, 90 अंशात मी पाय घेतलेले आहेत. हात एकात एक असे हे लॉक करायचे. ओके, पुढे जाताना श्वास घ्यायचा दीर्घ, पाठी येताना श्वास सोडायचा. ठीक आहे, पाय हे सरळ वरती असतील 90 अंशात. 5 वेळा करा सुरुवातीला, सेम मग ह्या बाजूने. हा एक व्यायाम प्रकार सुरुवातीला 5-5 वेळा करायचा, मग 2-3 दिवसांनी 10-10 वेळा करायचा आणि नंतर मग तुम्ही 20-20 वेळा सुद्धा करू शकता. प्रॅक्टिसने वाढवायचं. अजून एक व्यायाम प्रकार मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये फक्त एक पाय उचलायचा आहे सरळ, दुसरा पाय हा असा असणार. ओके, एक पाय सरळ, एक पाय खाली जमिनीला टेकलेला. आणि सेम आपल्याला करायचं आहे. हात एकात एक लॉक, दीर्घ श्वास घेत पुढे जायचं, श्वास सोडत पाठी यायचं. ठीक आहे, आता हा पाय वरती करूया 90 अंशात, हा पाय खाली असा. ओके, हे पण सुरुवातीला एका साईडने 5 वेळा, दुसऱ्या साईडने 5 वेळा करायचं आहे. मग हळूहळू 10 वेळा आणि 20 वेळा जायचं आहे. हे व्यायाम प्रकार करताना पोटावरती भरपूर स्ट्रेच येईल आणि तुम्हाला पोट कमी होण्यासाठी मदत होईल. आता एक व्यायाम प्रकार दाखवते. हे बघा, माउंटन करायचं आहे. ठीक आहे, 1 2. ठीक आहे, दीर्घ श्वास घ्यायचा, ओके, सुरुवातीला बिगनर असताना अशा पद्धतीने करायचं आहे आणि हळूहळू 4-5 दिवसांनी तुम्ही याचा स्पीड वाढवू शकता. कसा करायचा आहे हे बघा. ओके, नंतर हळूहळू स्पीड वाढवल्यावर ह्या अशा पद्धतीने करायचं आहे. नंतर करायचं आहे प्लँक. हे बघा, हात जे आहेत ते जमिनीला टेकवायचे, पाय आणि मान अशी या सिच्युएशनमध्ये राहायचं. मनातल्या मनात 30 पर्यंत अंक बोलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे 30 पर्यंत बोलायचे. तोपर्यंत स्वतःला ह्या स्थितीत ठेवायचं. ठीक आहे, मग परत रिलॅक्स व्हायचं आणि परत मग 1 to 30 पर्यंत असे 3 रिपिटेशन तरी तुम्हाला करायचे आहे, ज्याने तुम्हाला बेली फॅट्स कमी व्हायला मदत मिळणार. तर हे 4 व्यायाम प्रकार करायचे. त्यासोबत अजून काही व्यायाम प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, जसं चक्की चालन, एका आजीने सांगितलेले ट्रिक, तो व्हिडिओसुद्धा बघा.
एका महिन्यामध्येच तुम्हाला पोटाचा घेर कमी झालेला दिसेल, पण कंटिन्यू 5-6 महिने केलात तर नक्कीच तुम्हाला फायदा पूर्ण मिळेल.
मी माझं वजन घरी राहून कमी केलं तसं तुम्ही सुद्धा करू शकता. त्यासाठी त्याचे विविध व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बनलेले आहेत, ते अभ्यासा. 2-3 दिवस जसं वेळ मिळेल तसं आणि सुरू करा तुमची fat loss journey. Fat loss जर्नीमध्ये जर मोटिवेशन राहत नसेल तर तुम्ही माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. 500च्या वरती सखी याच्यावरती जॉईन झालेले आहेत आणि स्वतःवरती काम करत आहेत आणि जे रेग्युलर कन्सिस्टन्स आहे त्यांना रिझल्टसुद्धा मिळत आहे. हा ग्रुप अतिशय फ्री आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता. डेली इथे फीडबॅक द्यावा लागतो. ओके, ग्रुपचे काही नियमही आहेत, ते फॉलो करावे लागतात. ठीक आहे, त्याप्रमाणे हा ग्रुप चालतो आणि नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो वेट लॉस जर्नीसाठी. आणि घरी राहून तुम्हाला व्यायाम करायचा जर कंटाळा येत असेल तर माझ्यासोबत तुम्ही वर्कआउटचे क्लाससुद्धा जॉईन करू शकता. त्याच्या 2 बॅच चालतात दिवसातून. त्याची चौकशी करायची असेल तर तुम्ही मला इथे व्हॉट्सअप करू शकता, जे काही पेड आहेत. त्याशिवाय काही मेडिकल कंडिशन असतात ज्याच्यात प्रॉपर डाएट केला तर तुम्हाला वेट लॉस मिळतो. कारण बऱ्याच वेळी अशा परिस्थिती असतात की कितीही काही प्रयत्न केले तरी वेट लॉस हा होत नसतो. तर त्याच्यासाठी डाएटसुद्धा तुम्हाला दिलं जातं, त्याचेही चार्जेस आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ 5 जणांना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअरसुद्धा करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.